जय पवारांबद्दलच्या प्रश्नावरून अजित पवार पुन्हा संतापल्याचं पाहायला मिळालं प्रत्येक गोष्ट सांगितली पाहिजे असं काही नाही असं अजित पवारांनी म्हटलंय कर्जत मधून अजित पवार लढणार आणि बारामतीतून जय पवार लढणार अशी चर्चा होती आणि त्यावरूनच म्हणजे त्या संदर्भातील प्रश्नावरूनच अजित पवार यावेळी मात्र संतापल्याचं पाहायला मिळालं प्रत्येक वेळेस आलं की हा तुम्ही मुलाखती द्या बरोबर म्हणजे बाईट द्या असं बरोबर नाही कधी ना, तरी बाईट ठीक आहे ना, ना मान्य काय करता काही पण विचारता प्रश्न काही नाही कालच मी बघितलं तुम्ही मला बातमी काय चालवली तुम्ही प्रश्न असा विचारलेला होता की अमुक अमुक जण मागणी करतायत आणि ते उभं राहायचं म्हणतात लोकशाही लोकशाहीमध्ये प्रत्येक तुलाही उभं राहायचा अधिकार तुम्ही तिसऱ्याच बातम्या चालवतात तेव्हा मला कधी काय म्हणून तेवढाच खुलासा फक्त रात्री बैठक उलटे बातम्या लागतात म्हणून तुम्ही एक कसली बैठक तुमची पार्लमेंटरी बैठक झाली त्यात अशा चर्चा की दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा उग काही बातम्या म्हणून आम्हाला काय करायचंय आम्ही आमच्या सद्विवेक बुद्धीला स्मरून व्यवस्थितपणे काम करतोय आम्हाला युती टिकवायची आहे आणि त्या पद्धतीनं आमचं काम चालू आहे पण बैठकीत प्रत्येक गोष्ट काही तुम्हाला सांगितली पाहिजे असं काही नाही आम्हाला जेवढ्या गोष्टी प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगायच्या तेवढ्या आम्ही सांगतो आणि ते, सांग ते आमचं कर्तव्य परंतु ज्या गोष्टी आम्हाला प्रेसला सांगून त्या फार सगळीकडं त्याच्या हे माहिती द्यायचं काही कारण नाही कारण काही गोष्टी अशा असतात की त्या आमच्या अंतर्गत चर्चा असते कर्जतोरनं पुन्हा बारमतीवरण नेमकं काय हे कोणी सांगितलं चर्चा काही तुम्ही काही पण चर्चा करणार त्याला प्रत्येकाला उत्तर देणं काही आहे काय